नमस्कार, आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे खिरीची रेसिपी. श्राद्धामध्ये अतिशय आवश्यक मानला जाणारा खिरीचा पदार्थ आहे. तर बघा, मी तांदूळ घेतले आहेत, आपण कुठलेही घेऊ शकता. मी या ठिकाणी सुगंधी चुन्नर तांदूळ घेतले आहेत. ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याला झाकून ठेवायचे आहे. कालची गंमत सांगू, काल आम्ही पिक्चर पाहायला गेलो होतो, तो म्हणजे नवरा माझा नवसाचा. तर बघा, अशा प्रकारे हा सचिन पिळगावकर सरांनी रिमिक्स केलेला आणि स्वखर्चाने तयार केलेला हा सिनेमा आहे.
ती आमची मूर्ती पण नवसाची, नवरा ती आमची मूर्ती पण नवसाची, नवरा.
अतिशय उत्तम असा सिनेमा आहे, तुम्ही नक्की भेट द्या. तर बघा, अशा प्रकारे आपण स्वच्छ तांदूळ धुवून त्याचं थोडं पाणी काढून टाकायला आहे, थोडा वेळ भिजून घेतले आहेत. त्यानंतर आपण मिक्सरच्या पॉटला लावून हे तांदूळ अतिशय मस्तपैकी असे बारीक करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे हे बारीक करून तयार आहेत. थोडं मला जाडसर वाटत होतं तर मी परत घेतलं. तर बघा, अशा प्रकारे हे साजूक तूप मी एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेतलं आहे. तर बघा, हे घरीच बनवलेलं तूप आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी मी दूध घेत आहे. भरपूर दूध घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी मी 1 लिटरच्या जवळपास दूध घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी तांदळाचा आपण भिजू घालून बारीक करून घेतला आहे. त्यानंतर तूप थोडं कोमट करायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आणि हे मिक्स केलेलं मिश्रण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे मी थोडं दुधाचं प्रमाण अजून वाढवून घेते आहे, कारण मोठी फॅमिली असल्यामुळे मला जास्त खीर करायची होती. तर बघा, अशा प्रकारे हे खिरीची रेसिपी पाहत असतानाच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा, अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवसापासून श्राद्धाला सुरुवात होत असते. सर्वपित्री अमावस्येपर्यंत ही श्राद्ध चालतात. आपापल्या परिजनांप्रमाणे ही श्राद्ध आपल्याला करायचे असतात. ज्या दिवसाची ज्यांची मृत्यूची तिथी असेल त्याप्रमाणे आपण हे करत असतो. त्यानंतर बघा, स्वर्गीयांना जीव घालण्यासाठी ही अतिशय चांगली तारीख आहे. तर बघा, 2 तारखेपर्यंत ही करतात, पण उद्या रविवार असल्यामुळे बरेच नोकरदार वर्ग हे उद्या करू शकतात, म्हणून मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. तर बघा, अशा प्रकारे मी पूर्ण ही तयार करून घेतले आहे. त्यानंतर साखर आणि घरीच नारळाचा छानपैकी खीस करून घेतला आणि तो टाकला आहे. साधा नारळाचा खीस टाकला तरी चालेल किंवा ओल्या नारळाचा टाकला तरी चालेल. मी हे सुक्या खोबरं म्हणजे नारळ टाकून घेतला आहे. त्यानंतर साखर टाकून घेतली आहे. बघा, अशा प्रकारे ही खीर आपली उकळून घेणार आहोत आम्ही. सतत आपण यामध्ये चमच फिरवत राहणार आहोत, ज्याने काय होईल की गोठळा होणार नाही. त्यानंतर बघा, मस्तपैकी विलायची काढून घेतली, छान काळे काळे टपोर दाणे निघाले आहेत. त्यानंतर आपण ती मस्तपैकी कांडून घेणार आहोत आणि ही पण आपण त्यामध्ये टाकून देणार आहोत. बघा, अशा प्रकारे छानपैकी आपली खीर तयार झाली आहे. तर आपल्या परिजनांना म्हणजेच आपल्या घरातील स्वर्गवासी व्यक्तींना जेवू घालण्यासाठी खिरीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर बघा, अशा प्रकारची खिरीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, पान टाकत असताना खिरीला अत्यंत महत्त्व आहे, तर ही नक्की करून पहा खीर. Thank you.